सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या गुडगुड बोला असं म्हणून आपण मकर संक्रांतीची सुरुवात आहे ती करतो. आज आहे मकर संक्रांतीचा पहिला दिवस म्हणजे भोगी. आज तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी भोगी आहे. तर आपण सर्वांनी नक्कीच भोगी आहे ती साजरी केली असेल. भोगी ही आपण कशा पद्धतीने साजरी करायची असते, त्याचबरोबर भोगीला आपल्याला काय काय करायचं असतं, भोगी म्हणजे काय, ही सर्व माहिती आहे ती आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये भोगी दिवशी आपल्याला एक उपाय आहे तो करायचा आहे. आपल्या घरातील वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी आपल्याला हा उपाय आहे तो करायचा आहे. तो म्हणजे आपल्याला कर्पूर होम आहे तो करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा आहे आणि तो का करावा ही माहिती आज पाहणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी काही गोष्टी आहेत त्या नक्कीच करायच्या असतात, तर त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. सूर्यदेवांची सेवा आहे ती आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. भोगीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. भोगीच्या दिवशी आपल्या पाठीमागे जे काही भोग असतात, ज्या काही अडचणी असतात त्या सर्व काही घालवण्यासाठी आपल्याला उपाय आहेत ते करायचे असतात आणि हा हा दिवस त्यासाठी खास असतो. आणि या दिवशी आपल्या घरामधील जे काही वाईट आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे ती सर्व काही घालवण्यासाठी आपल्याला उपाय आहे तो करायचा आहे. आता आपल्याला हा उपाय आहे तो कसा करायचा आहे आणि कधी करायचा आहे. हा उपाय आहे तो आपल्याला संध्याकाळी उपाय करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस दिवे लागण्याची वेळ आहे म्हणजे लक्ष्मी घरात येण्याची जी वेळ आहे त्यावेळेस हा उपाय आहे तो आपल्याला करायचा. त्यावेळेसपासून तुम्ही रात्री बारापर्यंत हा उपाय आहे तो कधीही करू शकता. या उपायासोबतच आपल्याला एक अजून एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आपल्याला दिवा लावायचा आहे. आपला जो देवघराजवळ जो दिवा लावणार आहोत आपण तो आपल्याला तिळाच्या तेलाचा दिवा आहे तो लावायचा आहे. त्याचबरोबर आपण जो तुळशीपाशीही दिवा लावणार आहोत तोही आपल्याला तिळाच्या तेलाचा दिवा आहे तो लावायचा आहे. आपल्याकडे जर तिळाचं तेल जर नसेल तर काय करायचं आहे की आपलं जे घरात जे तेल आहे ते आपण घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडेसे आपल्याला काळे तीळ किंवा पांढरे तीळ आहे ते टाकायचे आहेत. असं जरी आपण केलं तरीही चालू शकतं. आपल्याकडे जर तेल तिळाचं जर उपलब्ध नसेल तर तुम्ही असं करू शकता. मकर संक्रांतीच्या सणाला तिळाला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व असतं, त्यामुळे आपण नक्कीच तिळाचा जितका जास्तीत जास्त वापर करणं शक्य होईल तितका जास्तीत जास्त वापर आहे तो आपल्याला करायचा असतो. तर आता उपाय आपण कसा करायचा आहे ते आता पाहूया. हा उपाय आपल्याला करण्यासाठी भीमसेन कापराच्या वड्या आहेत त्या लागणार आहेत, एक मातीची पंती लागणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला थोडे काळे किंवा पांढरे तीळ आहेत ते आपल्याला घ्यायचे आहेत. भीमसेन कापूरमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची जास्तीत जास्त क्षमता असते, त्यामुळे भीमसेन कापराचाच आपण वापर आहे तो करायचा आहे. याने काय होतं, आपल्या घरातील वातावरण आहे ते सकारात्मक होतं, दैवी शक्तीचा संचार आहे तो आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात राहतो आणि आपल्या घरावरती सुरक्षा कवच आहे ते निर्माण होतं, देवही संतुष्ट होतात, लक्ष्मी माताही प्रसन्न होते. त्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतेही वादविवाद होत नाहीत. घरातील जे काही क्लेश असतात किंवा घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी असते आपल्या कुटुंबाच्या पाठीमागे जे काही भोग असतात ते सर्व काही निघून जातात. त्यासाठी हा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपण देवघराच्या समोर बसून आहे तो उपाय करायचा आहे. आपल्याला देवघराच्या समोर बसायचा आहे, ती पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये आपल्याला भीमसेन कापराच्या एकूण पाच वड्या आहेत त्या ठेवायच्या आहेत आणि तो आपल्याला प्रज्वलित आहे तो करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ किंवा काळे तीळ आहेत ते टाकायचे आहेत आणि आपल्याला देवाकडे प्रार्थना आहे ती करायची आहे की माझ्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही वाईट आहे ते सर्व काही निघून जाऊ द्या आणि माझ्या कुटुंबावरती जे काही संकट आहेत किंवा जी काही जे काही सर्व काही भोग असतील ते सर्व काही निघून जाऊ द्या, अशी प्रार्थना आहे ती आपल्याला देवाला करायची आहे. आपल्या घरातील सर्वांनी अशा प्रकारची प्रार्थना आहे ती करावी आणि नंतर ती आपल्याला जे प्रज्वलित केलेला जे कापूर आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरातून आहे तो आपल्याला फिरवायचा आहे. अगदी आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यातूनही आहे तो फिरवायचा आहे. फक्त आपल्याला संडास बाथरूम सोडून इतर सर्व ठिकाणी आहे तो आपल्याला फिरवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा कर्पूर होम आहे तो करायचा. हे झालं आपण भोगीच्या दिवशी काय करायचं आहे ते झालं. हे केल्याने आपल्या घरामधील जी काही अलक्ष्मीचा जो काही वास असेल तो नक्कीच नष्ट होईल आणि लक्ष्मी आहे ते आपल्या घरामध्ये वास करेल आणि आपल्या घरामधील वातावरण आहे ते खूप प्रसन्न होईल. ल माता लक्ष्मीला असं प्रसन्न वातावरण आहे ते नक्कीच आवडतं, त्यामुळे ते आपल्या घरामध्ये राहते आणि आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी किंवा कोणत्या अडचणी असतील त्या सर्व काही दूर होतात. त्यासाठी हा उपाय जो आहे तो प्रत्येकाने आपल्या घरामध्ये भोगीच्या या दिवशी केलाच पाहिजे. एवढा हा प्रभावशाली उपाय आहे तो नक्की करावा. आता आपण पाहूया की संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, ज्याप्रमाणे आपण भोगीच्या दिवशीही आंघोळ करताना आपण त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे किंवा काळे तीळ आहे ते थोडेसे टाकले होते, त्याचप्रमाणे आपल्याला संक्रांतीच्या दिवशी तेच करायचं आहे की आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र, गंगाजल आणि जे तीळ आहेत ते आपल्याला टाकायचे आहेत आणि याने आंघोळ करायचे आहेत. या दिवशी आपल्याला केस धुवायचे नसतात, ही गोष्ट लक्षात ठेवायची. भो केस हे आपण भोगीला धुवायचे आहेत, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं. हे झाल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आंघोळ झाल्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य आहे ती द्यायचीच आहे, कारण आपण वर्षभर कधीच देत नाही. काही जण देतात, म्हणजे नित्यनियमाने रोज अर्घ्य आहे ते सूर्याला देतात, पण या दिवशी सूर्यदेवांच्या उपासनेचा हा दिवस असतो, त्यामुळे या दिवशी आपण नक्कीच अर्घ्य आहे ती द्यावे. सूर्याला अर्घ्य दिल्याने काय होतं की आपल्याला पितृदोष असतो तो कमी होतो आणि जरी आपल्याला पितृदोष नसेल तर तो पितृदोष लागत नाही. पितृंच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी आपल्याला या दिवशी सूर्याला अर्घ्य आहे ती द्यायची असते. त्याचबरोबर सूर्यदेवांचाही आशीर्वाद आहे तो आपल्याला मिळतो आणि सर्व देवी देवतांचाही आशीर्वाद आहे तो आपल्याला या दिवशी मिळतो. त्यामुळे आपल्याला नक्कीच सूर्याला अर्घ्य आहे ती द्यायची आहे. घरातील सर्वांना जर शक्य झालं तर सर्वांनी द्या, नाही तर घरातील कोणत्या तरी एका व्यक्तीने आहे ते द्यायचं आहे. देताना आपण ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप आहे तो करायचा आहे किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप आहे तो करायचा आहे.
त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला अजून एक सेवा आहे ती करायची आहे. आता खूप महिलांचं या दिवशी खूप घाई गडबड असणार असणार आहे. कोणाची सुगड पूजा म्हणजे काही ठिकाणी संक्रांतीला असते किंवा काही ठिकाणी भोगीला होते, तर ती पूजा असणार आहे. संक्रांतीला व्यवसायाला जायचं, विडे घेणं, म्हणजे खूप खूप तुमची घाई गडबड असणार आहे. पण त्यातूनही अगदी थोडा वेळ पाच मिनटं जर तुम्हाला जर वेळ जर मिळाला तर ही सेवा आहे ती अगदी दिवसभरामध्ये कधीही करा. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही केली तरी चालेल. आपल्याला एक स्तोत्र आहे, ते स्तोत्र तुम्हाला जर वाचणं शक्य झालं तर ते तुम्ही नक्कीच वाचा. ते स्तोत्र म्हणजे आदित्य हृदय जे स्तोत्र आहे ते आपल्याला वाचायचं आहे. शक्य झालं तर नक्कीच वाचन करा. नाहीच आपल्याला वेळ मिळाला अगदी तर आपण श्रवण आहे ते करायचं आहे. कमीत कमी एकदा तरी हे श्रवण नक्कीच करा, कारण हे खूप प्रभावशाली आहे आणि हे या दिवशी आपल्याला सूर्यदेवांची उपासना करण्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. सूर्यदेवांचा आशीर्वाद आहे तो आपल्याला मिळेल आणि आपल्या जीवनामध्ये जे काही भोग आहेत, जे काही संकट आहे ती सर्व काही दूर होण्यासाठी आपल्याला सूर्यदेवांचा आशीर्वाद आहे तो आपल्याला नक्कीच मिळेल. आणि आपल्याला सूर्यदेवांची सेवा केल्याने कोणत्याही प्रकारचे शारीरिक जे आजार आहेत किंवा शारीरिक जे जे काही दोष आहेत ते सर्व आपल्याला होत नाहीत. त्यासाठी नक्कीच आपण अशा प्रकारे हे आदित्य हृदय जे स्तोत्र आहे ते आपण नक्कीच एकदा तरी श्रवण आहे ते करावं. हे नक्कीच आपल्याला संक्रांतीच्या दिवशी वेळ काढून आहे ते आपल्याला करायचं आहे. हे जे मी तुम्हाला उपाय सांगितलेले आहेत हे नक्कीच आपण भोगीच्या दिवशी जो सांगितलेला आहे तोही आज संध्याकाळी आपल्याला तो करायचा आहे. आणि संक्रांतीलाही आपल्याला जे काही सांगितलेले आहेत उपाय हे अतिशय प्रभावशाली आहेत, हे नक्कीच तुम्ही करा. अगदी प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरामध्ये हे केलंच पाहिजे. वर्षातून एकदाच आपल्याला मकर संक्रांत हा सण येतो, त्यामुळे आपण हे उपाय आहेत ते नक्कीच करावे. आपल्या जीवनामध्ये जो काही अंधकार असेल तो नक्कीच दूर होईल, त्यासाठी हा उपाय आहे तो नक्कीच करा. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.